नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग 23. कामिनीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून लगेच पाहू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी सुधीरला जाग आली तेव्हा कामिनी शांतपणे झोपलेली त्याला दिसली आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. रात्री तिच्यासोबत घालवलेले प्रेमक्षण आठवताच मनात गुदगुल्या झाल्या. अगदी प्रसन्न दिसत होता तिचा चेहरा. त्याने प्रेमानेच तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि मग तो फ्रेश होण्याकरिता निघून गेला. इकडे अलारामच्या आवाजाने कामिनीची झोप चाळवली. तशी ती आळस देत उठून बसली, पण उठल्याबरोबर पोटात थोडीशी कळ आली. पण सुधीरने दिलेल्या सुखापुढे त्या वेदनेचे तिला काहीच वाटले नाही. किती प्रेम करता तुम्ही सुधीर माझ्यावर. मी पाहू शकत नाही तरीही तुम्ही आज आनंदात असाल हे मला माहीत आहे. एक सुंदर स्माईल नक्की असेल तुमच्या चेहऱ्यावर. आपला नवरा सुखात आहे या जाणीवेपेक्षा अजून काय सुंदर असतं एका बायकोसाठी. लग्नानंतर माझी दृष्टी परत येईल की नाही हे मला माहीत नाही, बट I promise मी कायम तुमच्यावर प्रेम करत राहीन, ती मनातच बोलली. थोड्या वेळातच सुधीर आंघोळ आटपून बाहेर आला. त्याने केसांमध्ये लावलेल्या शॅम्पूच्या सुगंधाने तो रूममध्ये आल्याची तिला चाहूल लागली. गुड मॉर्निंग बायको, सुधीर म्हणाला. गुड मॉर्निंग, कामिनी म्हणाली. जा लवकर फ्रेश होऊन ये, मी आवरतो तोपर्यंत, तो म्हणाला. ती म्हणाली आणि मग फ्रेश व्हायला निघून गेली. आळशी, ब्लँकेट घडी न करता पळाली. एकतरी काम ठेवलंच पाहिजे नवऱ्यासाठी, सुधीर निराश होत म्हणाला आणि मग रेडी होऊ लागला. कंपनीत जाण्यासाठी छानपैकी फॉर्मल शर्ट आणि पॅन्ट घालून रेडी झाला आणि मग त्याने ब्लँकेट घडी केलं. कामिनी आंघोळ करून बाहेर आली आणि तिने टॉवेलमध्ये गुंडाळलेले केस मोकळे केले आणि सुधीरला लढीवाळपणे म्हणाली, सुधीर केस पुसून द्या ना. ओ ओके, सुधीर म्हणाला आणि तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि हळूहळू तिचे केस पुसून देऊ लागला. मग बायको, how are you feeling now? त्याने खोडसाळपणे विचारलं. तशी ती गोड लाजली. सुधीर, केस पुसून झाले असतील तर जा बघू बाहेर, ती खोटं खोटं जटावट म्हणाली. तसं त्याने टॉवेल बेडवर टाकली. असं कसं, माझी मॉर्निंग अजून गोड झालेली नाहीये, तो तिला मागून मिठीत घेत म्हणाला. सुधीर ऐका ना, मला अजून वेणी घालायची आहे, जा ना तुम्ही, ती लाजून म्हणाली. हो का, बरं ठीक आहे, तो निराश होत म्हणाला आणि मग त्याने तिला सोडलं आणि तिथून जाऊ लागला.
तसा तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, I love you. म्हणायला तर कुणीही म्हणतं. असो, येतो मी. तू पण आवर, उशीर होत असेल ना? तो शांतपणे म्हणाला. सुधीर, नका ना रागवू. तुम्ही इतके कसे भोळे आहात की तुम्हाला हेही कळत नाही की तुमची बायको लाजतेय, कामिनी म्हणाली. अच्छा, मग मी आता करायला हवं? त्याने विचारलं. काही नाही, जा तुम्ही, ती नाक फुगवत म्हणाली आणि तिने त्याचा हात सोडला आणि स्वतःच आवरू लागली. त्याला मात्र तिच्या अशा वागण्याचं हसू आलं. तो हळूच तिच्या मागे येऊन उभा राहिला आणि हळूच तिच्या मानेवर रुळणारे केस बाजूला सारले. आता नाही का उशीर होत आहे तुम्हाला? तिने रागानेच विचारलं. बायकोवर प्रेम करणं सध्या जास्त महत्त्वाचं आहे, तो म्हणाला आणि त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. तशी ती शहारली. त्याने आता तिला त्याच्याकडे वळवले. त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिला भिंतीवर टेकवले. तिच्या पोटात मात्र लाजेनेच फुलपाखरांची गर्दी झाली. Can I take my sweet? त्याने तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत विचारलं. तशी तिने मूकसंमती दर्शवली. मग त्याने हलकेच तिच्या ओठांचा ताबा मिळवला. तीही त्याला प्रतिसाद देण्यात नकळत हरवून गेली आणि हळूहळू तिचीही बोटे त्याच्या केसांतून फिरू लागली. सुधीरच्या आईने सकाळी उठून छानपैकी व्हेज कटलेट बनवले. त्याचा दरवळ पूर्ण घरात पसरला होता. सगळे खादाड फॅमिली मेंबर्स हॉलमध्ये येऊन बसले. रेश्मा किचनमध्ये गेली. आई, भारी वास येतोय ग, खूप टेस्टी झालेत वाटतं कटलेट, रेश्मा कौतुकाने म्हणाली. खाऊन बघितलं की कळेल. सर्व कर सगळ्यांना आणि मग हॉलमध्ये घेऊन जा, आई म्हणाली. हो आई, रेश्मा म्हणाली. रेश्मा एक एक करून सगळ्या डिशमध्ये कटलेट सर्व करू लागली. तेवढ्यात कामिनी किचनमध्ये आली. गुड मॉर्निंग आई, कामिनी म्हणाली. गुड मॉर्निंग बेटा, आई म्हणाली. कामिनी, आज इतका उशीर कसा झाला तुला उठायला? रेश्माने विचारलं. रेश्माने विचारलेल्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हेच तिला सुचेनासं झालं. अगं कामिनी, कुठे हरवलीस? बोल की काहीतरी, रेश्मा म्हणाली. ताई, ते मी, ती गोंधळून बोलू लागली. तसं रेश्मा जे समजायचं ते समजून गेली. ओ समथिंग समथिंग, ती तिला चिडवत म्हणाली. ताई, अहो असं काही नाहीये, ती लाजून म्हणाली. मला वाटलं नव्हतं माझा भाऊ रोमॅन्टिक असेल म्हणून, पण तुझ्या गालावरची लाली सांगतेय की बरंच काही घडलंय, ती चिडवत म्हणाली. रेश्माताई, तुम्ही पण ना, ती लाजून म्हणाली. रेश्मा, अगं का छळते तू बिचारीला? तिलाही कॉलेजला जायचं असेल ना? जा पटकन डिश घेऊन बाहेर आणि सगळे खायला बसा, आई म्हणाली. हो आई, चल कामिनी, रेश्मा म्हणाली आणि मग दोघीही डिश घेऊन बाहेर पडल्या. सगळे हॉलमध्ये नाश्ता करायला बसले. आईने बनवलेल्या कटलेटचं सगळ्यांनी तोंड भरून कौतुक केलं आणि नाश्ता करून झाल्यानंतर सगळे आपापल्या कामांवर निघून गेले.
भरभर दिवस उलटू लागले आणि अखेर सचिन आणि रेश्माच्या एंगेजमेंटचा दिवस उगवला. घरात सगळ्यांची लगबग सुरू होती. सुधीर आणि चैतन्य सगळी व्यवस्था नीट झाली की नाही ते बघत होते. बाहेर लॉनमध्येच एंगेजमेंट असल्याने सारं काही सोयीस्कर होणार होतं. कॅटरर्सची सोय केली होती, त्यामुळे सगळ्या पाहुण्यांची नाश्त्याची सोय ऑलरेडी झाली होती. साक्षी रेश्माला रेडी होण्यास मदत करू लागली. रेश्माने पिवळ्या रंगाची गुलाबी काठांची साडी नेसली आणि हलकासा मेकअप करून ओठांवर गुलाबी रंगाची लिपस्टिक तिने लावली. गळ्यात एक सुंदर असा नेकलेस तिने घातला आणि केस मोकळे सोडले. साक्षीने कामिनीला निळ्या रंगाची साडी नेसून दिली आणि तिलाही एक छान नेकलेस आणि कानातले घालून दिले आणि साक्षीही लाल रंगाची साडी नेसली. रेश्मा खूप गोड दिसतेय ग, पण ती साडी जी सचिनच्या घरचे मंडळी देणार आहे ती यापेक्षा भारी दिसेल तुला, साक्षी म्हणाली. Thank you वहिनी, रेश्मा म्हणाली. रेश्माताई, आज खूप खुश असाल ना तुम्ही? कामिनीने विचारलं. हो मग, आज एंगेजमेंट आहे आमची, रेश्मा म्हणाली. इतके दिवस कळ काढली बुवा या लव्ह बर्ड्सने, मानलं दोघांना, साक्षी कौतुकाने म्हणाली. हो ना, सुधीर आणि माझं लग्न झालं त्याचवेळी होऊन जायला हवं होतं यांचं लग्न, कामिनी म्हणाली. तेव्हाच जर लग्न झालं असतं तर सुधीरला वठणीवर आणलं कुणी असतं कामिनी मॅडम? रेश्माने हसत विचारलं. ते पण आहे. तुम्ही खरंच खूप केलं ताई आमच्यासाठी. Thank you so much. तुमचे हे ऋण मी कधीच विसरू शकत नाही, कामिनी कृतज्ञता व्यक्त करत म्हणाली. अगं काही काय बोलतेस वेडाबाई, मी फक्त माझं कर्तव्य निभावले, रेश्मा म्हणाली. तिघीही बोलत होत्या तेवढ्यात सुधीर तिथे आला. येऊ का मी आत? त्याने विचारलं. नको येऊ, रेश्मा ओठ तिरपे करत म्हणाली. अगं असं का बोलतेस? साक्षी म्हणाली. अगं वहिनी, त्याने प्रश्नच तसा विचारला, रेश्मा म्हणाली. सुधीर तू ये रे आत, लक्ष नको देऊ तिच्याकडे, ही वेडी झाली आहे, साक्षी म्हणाली. दिसतंय ते, सुधीर हसून म्हणाला आणि रूममध्ये आला. केवढा मेकअप केलाय रेश्मा, 20 किलो वजन वाढलं असेल तुझं त्यामुळे, सुधीर शांतपणे म्हणाला. सुधीर, मी काही मेकअप वगैरे केला नाहीये. 20 किलो वजन वाढलं असेल म्हणजे काय, भूत दिसतेय का मी? रेश्मा चिडून म्हणाली. हो मग, मी आल्याबरोबर घाबरलो म्हणून तर बोललो येऊ का आत. वहिनी तुम्हीच सांगा, नाही का दिसत ही भूतासारखी? सुधीर म्हणाला. साक्षीला काय बोलावं तेच सुचेना आणि रेश्माच्या रागाने ती पापड होऊ लागला. सांगा ना वहिनी, सुधीर परत एकदा म्हणाला. सुधीर गप बसा तू, उगाच मार खाशील माझ्या हातचा, रेश्मा कमरेवर हात ठेवत म्हणाली. तिचा तो लूक बघून साक्षी आणि सुधीरला खूप हसू आलं. दोघेही हसू आले.
आणि मग कामिनीही हसू लागली. सुधीर, तू ना खूप वाईट आहेस, रेश्मा नाक फुगवत म्हणाली. तो तर मी लहानपणापासूनच आहे, सुधीर तोऱ्यात म्हणाला. अरे आज तरी कमी भांडा रे, साक्षी दटावत म्हणाली. एनिवेज, सचिनच्या घरची मंडळी बाहेर वाट बघतायत रेश्माची, तिला घेऊन चला वहिनी, सुधीर म्हणाला. हो चल रेश्मा, साक्षी म्हणाली आणि मग दोघीही बाहेर जायला निघाल्या. सुधीरनेही कामिनीचा हात पकडला आणि मग तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. रेश्मा चौरंगावर येऊन बसली. सचिनच्या आईने तिला हळदी कुंकू लावलं आणि तिची ओटी भरली आणि तिला एंगेजमेंटसाठी लागणारे कपडेसुद्धा त्यासोबत दिले आणि अलंकारसुद्धा दिले. रेश्माने त्यांच्या पाया पडल्या आणि मग साक्षीसोबत आत निघून गेली. सचिन पण फॉर्मल लुकमध्ये एकदम हँडसम दिसत होता. रेश्माच्या आईबाबांनी पण सचिनचं औक्षण केलं आणि त्यालाही पोशाख दिला आणि त्यासोबत अंगठी दिली. मग तोही चेंज करण्यासाठी आत निघून गेला. रेश्माने गुलाबी रंगाची साडी नेसली. साक्षीने तिला छानपैकी अंबाडा घालून दिला आणि त्यात गजरा माळून दिला. सचिनच्या घरच्यांनी दिलेले दागिने तिने घातले आणि छान मेकअप केला. खूप सुंदर दिसू लागली ती. साक्षीने तिचे थोडेसे फोटो काढले आणि मग तिला बाहेर मंडपात घेऊन आली. सचिनला त्याचे मित्र घेऊन आले. तोही ब्लू कलरचा ट्रेडिशनल ड्रेसमध्ये खूप हँडसम दिसत होता. पण रेश्माचं सौंदर्य पाहून तो क्लीन बोन झाला. त्याची काही तिच्यावरून नजर हटेना. साक्षी दोघांच्याही रिंग्स घेऊन आली आणि ती प्लेट त्यांच्या पुढ्यात धरली. भटजींनी सांगितलं तसं दोघांनीही एकमेकांच्या बोटात अंगठ्या घातल्या. तशा सर्वांनी टाळ्या वाजवल्या. नंतर दोघांनीही सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. सगळ्या पाहुण्यांनी दोघांनाही शुभेच्छा दिल्या. आज दोघेही खूप खुश होते. ज्या दिवसाची इतकी वाट बघितली तो आज आला होता. दोघांनीही एकमेकांचं तोंड भरून कौतुक केलं. Sachin, you are looking too much handsome, Reshma कौतुकाने म्हणाली. तू काही कमी सुंदर दिसत नाहीये. आजच लग्न करावंसं वाटतंय, सचिन म्हणाला. बोल मग तसं आपल्या आईबाबांना, ती म्हणाली. नको, राहू दे, थोडीशी वाट बघूया, सचिन म्हणाला. ती म्हणाली. नंतर फोटोग्राफरने छानपैकी दोघांचेही फोटो काढले. साक्षी, तू बस बघू इथे, खूप पळपळ करत आहेस, चैतन्य तिला दटावत म्हणाला आणि तिला एका सोफ्यावर बसवलं. अहो, काय चाललंय तुमचं? मी सून आहे या घरची, थोडंसं कामाकडे लक्ष नको का द्यायला? साक्षी म्हणाली. अगं, खूप लक्ष देऊन झालंय, थोडीशी विश्रांती घे, आम्ही आहोत काम करायला. मी काहीतरी खायला घेऊन येतो, तू बस इथे थोडा वेळ, तो तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. तशी ती प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागली. काय झालं, अशी का बघतेय? त्याने विचारलं. आपल्या येणाऱ्या बाळामुळे का होईना तुमचं माझ्यावरचं प्रेम वाढलंय, खूप छान वाटतंय, ती म्हणाली. प्रेम तर माझं आधीपासूनच आहे, फक्त ते तुला दिसत नाही. पण असो, आता कळतंय ना तुला माझं प्रेम, मी खुश आहे, तो म्हणाला. I love you, ती म्हणाली. I love you too, तो तिच्या गालावर टॅप करत म्हणाला आणि मग तिच्यासाठी काहीतरी खायला आणण्याकरिता निघून गेला. सुधीर कामिनीला कुठेतरी घेऊन जात होता. अहो, कुठे घेऊन जाताय मला? तिने विचारलं. फोटो सेशन करायला. प्री वेडिंग तर झालं नाही, मग एंगेजमेंटचा बहाणा आहेच तर करू फोटोशूट, सुधीर म्हणाला. तुम्ही पण ना सुधीर, कुणी काय म्हणेल? कामिनी म्हणाली. म्हणू दे ग, सुधीर म्हणाला आणि मग तिला फोटोग्राफरकडे घेऊन गेला. मग फोटोग्राफरने छानपैकी दोघांचे फोटो काढले. सुधीर आणि कामिनीने पण एंगेजमेंट मस्त एन्जॉय केली. थोड्या वेळाने दोन्ही कुटुंबियांना छानपैकी जेवण केलं आणि मग मुलाकडचे सगळे परतीच्या प्रवासाला निघाले. संध्याकाळी कामिनी आणि सुधीर फ्रेश झाले आणि मग निवांत बेडवर बसले. दिवसभर खूप कामं झाली, त्यामुळे दोघेही दमले होते. मस्त झाली ना एंगेजमेंट? सुधीर म्हणाला. हो, ताई आणि भाऊजी आज खूप आनंदात होते, कामिनी म्हणाली. हो, रेश्मा तर आज खूप छान दिसत होती, सुधीर कौतुकाने म्हणाला. तरी पण तुम्ही त्यांना भूत म्हणालात ना? कामिनी नाक फुगवत म्हणाली. अगं, मस्करी करत होतो तिची. तिचं लग्न झाल्यानंतर रोज थोडी थोडी मस्करी करायला मिळणार आहे मला, सुधीर हसून म्हणाला. शहाणेच आहात, ती म्हणाली. येस. बरं ऐक, उद्या रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, म्हणून मी उद्या पूर्ण दिवस तुझ्यासोबत स्पेंड करायचा आहे. मला तुझी विशलिस्ट सांग, मग उद्या सगळं तुझ्या मनासारखं होईल, तो तिला जवळ घेत म्हणाला. विशलिस्ट मी कशी सांगू? तिने विचारलं. अगं, तुझी जी इच्छा पूर्ण व्हायची राहिली किंवा तुला जे काही करावंसं वाटतं ते सांग, आपण उद्या ते सगळं करू, तो म्हणाला. नक्की ना सुधीर? तिने विचारलं. हो ग बायको, तो म्हणाला. सुधीर, मी लहानपणापासून कधीच पाणीपुरी खाल्ली नाही. लोक पाणीपुरीची इतकी तारीफ करतात की माझ्या तोंडाला पाणी सुटतं, पण कशी खाऊ तेच कळत नाही. हातात व्हाईट केन घेऊन फिरते म्हणून पाणीपुरी कशी खायची तेही कळत नाही. मला एकदा पाणीपुरी खायची आहे. तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण कराल ना? ती म्हणाली. एवढंच ना, तुझी ही इच्छा उद्या नक्कीच पूर्ण होईल बालिके. तुला मस्त तेज पाणीपुरी खाऊ घालेल, तेही एकदम प्रसिद्ध अशा पाणीपुरीच्या स्टॉलवरची, सुधीर म्हणाला. ओके सुधीर, आणि अजून एक, मला तुमच्यासोबत खूप दिवसांपासून गार्डनमध्ये फिरायला जायचं होतं.
आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही माझ्यासाठी एक सुंदर असं गाणं म्हणावं असं वाटत होतं. माझ्या विशलिस्टमध्ये ही एक गोष्ट पण होती. तुम्ही म्हणाल का उद्या माझ्यासाठी गाणं? ती म्हणाली. व्हॉट? ही अशी कशी इच्छा आहे गं तुझी? हे तर असं झालं की तू गाढवाला सुगम संगीत गायला लावत आहेस. नाही, मी तुझी ही इच्छा पूर्ण करू शकणार नाही. तू दुसरं काहीतरी सांग. तो गोंधळून म्हणाला. छोटीशी तर इच्छा आहे सुधीर. मी थोडी ना तुमचा आवाज रेकॉर्ड करणार आहे की तुम्ही इतके घाबरताय. प्लीज ऐका ना सुधीर, म्हणा ना गाणं उद्याच माझ्यासाठी. कामिनी विनंतीवजा म्हणाली. कामिनी विनंती करू लागली त्यामुळे त्याला काही नाही म्हणता आलं नाही. बरं ठीक आहे, तू हट्ट करतच आहेस तर मी नाही म्हणणार नाही, सुधीर म्हणाला. Thank you Sudhir, ती म्हणाली. और कुछ है क्या आपके दिल में? त्याने विचारलं. हमारे दिल में तो आप है सुधीर बाबू, ती म्हणाली. ओ, आज काही स्पेशल आहे का? अहो, सुधीरवरून थेट सुधीर बाबू म्हणत आहेस तू मला, तो तिला जवळ घेत म्हणाला. ते आपलं सहजच सुचलं म्हणून, बाकी काही नाही, ती म्हणाली. बाय the way, आज खूप हॉट दिसत होतीस. तुझा हा गोरापान चेहरा, त्यात हे गुलाबी रंगाचे मऊ ओठ, त्यातून निळ्या रंगाची साडी नेसल्यावर तुझं दिसणारं मोहक रूप मला तुझ्याकडेच खेचत होतं. तुला पाहून उड्या मारणाऱ्या हृदयाला कसंबसं थोपवून धरलं होतं आज मी. असं वाटत होतं घेऊन जावं तुला कुठेतरी, जिथे फक्त तू आणि मी असू. मग ती वेळ, ते क्षण आणि ती जागा सारं काही आपलंच असेल. तो हळूच तिच्या कानात पुटपुटला. त्याच्या बोलण्यानेच ती लाजेने गोरीमोरी झाली आणि तिने विचारलं, आणि मनसोक्त गप्पा आपण माराव्या, एकमेकांच्या इच्छा अपेक्षा जाणून घ्याव्या, एकमेकांना समजून घ्यावं. सुधीर म्हणाला. किती बदलले ना तुम्ही सुधीर. आधी किती रागीट होते तुम्ही आणि आता इतके प्रेमळ आहात की कायम तुमच्या सोबतच राहावंसं वाटतं. तुम्ही माझी काळजी करताना तेव्हा खूप भारी वाटतं बघा. आणि तुम्ही जेव्हा मला जवळ घेता तेव्हा वाटतं कायम तुमच्या मिठीत राहावं. कामिनी म्हणाली. ओ, आणि मी जेव्हा स्पर्श करतो तेव्हा काय वाटतं? त्याने चिडवत विचारलं. तशी ती गोड लाजली. सुधीर, खूप उशीर झालाय, झोपा आता, ती विषय बदलत म्हणाली. असं कसं? अजून अख्खी रात्र बाकी आहे आणि बरंच काही करायचं आहे, तो खोडसाळपणे म्हणाला आणि त्याने तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवले. त्याच्या ओठांच्या उझरत्या स्पर्शाने ती शहारली.
ती हात सोडवून घेऊ लागली, पण त्याने काही सोडला नाही आणि तिला जवळ घेत हलकेच तिच्या गालावर ओठ टेकवले. सुधीर, पुरे आता. आता अजून खोड्या केल्या तर मारेन बरं का मी. ती खोटं खोटं रागवत म्हणाली. सिरियसली, तू मला मारणार आहेस? बापरे कामिनी, तू तुझ्या नवऱ्याला मारणार आहेस? बरोबर दिसतं का हे? तो नाक मुरडून म्हणाला. कोण बघणार आहे मी तुम्हाला मारलं की नाही ते? इस रूम में मैं शेरनी हूँ. ती हसून म्हणाली. मग मी पण शेर आहे. So I can do everything. तो हळूच तिच्या कानात पुटपुटला. याला म्हणतात शेरात सव्वाशेर. ती मात्र त्याला हळूच ढकलून तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपली. दीड शहाणी, तो मनातच बोलला आणि मग तोही ब्लँकेटच्या आत शिरला. त्याने तिला जवळ घेतलं तशी तीही त्याच्या मिठीत सामावून झोपेच्या अधीन झाली. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. कामिनीचा नेक्स्ट पार्ट लवकरच घेऊन येईल. धन्यवाद.